ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
पण मी सचिन सरांना खूप खूप thank you म्हणेल, कारण त्यांनी हा कार्यक्रम ठेवला. ते इथे आम्हाला सन्मानित करणार आहेत आणि आम्हाला जी ट्रॉफी देणार आहेत ते आमच्यासोबत आयुष्यभर राहणार आहे. पुढे आमच्या म्हणजे अजून आयुष्य खूप मोठं आहे, आमच्या पुढील आयुष्यात जे काही हार्डशिप्स आम्ही फेस करू आणि जेव्हा या ट्रॉफीकडे बघू तेव्हा आम्हाला आमच्यातली ऊर्जा जाणवेल, तेव्हा आम्हाला प्रेरणा मिळेल की अरे आपण एकेकाळी इतकं हार्डवर्क करून हे मिळवले, पुढे पण असंच मिळवत राहू. तर मग त्यासाठी सचिन सरांना खूप खूप धन्यवाद.
ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.